नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग स्टार्ट होत आहे आपल्या ॲटोपासनं. आता शॉप लावली आम्ही आणि चाललेलो आहे सिद्धीसाठी शॉपिंग करायला, कारण की गाईस सिद्धी आणि तिची मम्मी चाललेली आता दोन तीन दिवसांनी अजून. तर आपण हिला एक ड्रेस घेऊ मस्त आणि शॉपिंग पण करू गाईस. चला तर गाईस आता पप्पा भरताय ॲटोमध्ये गॅस, गॅस भरून घेऊ. सगळेजण रेडी झालेले, आपल्या संग नंदामी पण आहे. आणि सिद्धी तर झोपली, स्टार्टिंग पण नाही झाली शॉपिंगची, तर झोपून गेली. बाय सिद्धी, उठली बी नाही ती. तर गाईस आता आहे ना एक प्रॉब्लेम झाली, पप्पानी ना तिच्या सिद्धीसाठी पॅन्ट्स आणल्या होत्या खूप मोठ्या नाईट पॅन्ट, तर त्या आहे ना मोठ्या झाल्या. तर आता त्या घरी राहिलेल्या, आपण वापस चाललो आणायला तिला. गाईस सिद्धीच्या पॅन्ट वगैरे घेतलेल्या आता, आता रिटर्न जाऊ आपण मार्केटमध्ये. हां तर गाईस आपण घेतोय धनश्रीसाठी ड्रेस, कारण की तिला घे घेतलेलं नव्हतं, त्यामुळे आता तिला घेतोय. आम्ही आलेलो आहे दीदी त्यांच्याजवळ आणि आपल्याला आहे ना ह्या पॅन्ट चेंज करायच्या आहे सिद्धीच्या, खूप मोठ्या झाल्या त्या. आणि बाहेर अंधार पडलेला आहे, डायरेक्ट साडेसहा वाजले. जाण्यात येण्यातच खूप टाईम चालला गेला गाईस आपला. मम्मी गेलेली इथं फिरताच गाईस जास्त. गाईस सिद्ध सिद्धी आली ना तर डायरेक्ट बाहेरच पाहायला लागून जाते. सिद्धी डुग्या इकडे बघ, बुम बुम. गाईस तिथं काही जमलं नाही, आता इथं घेतलेलं आहे आपण धनश्रीसाठी ड्रेस, टॉप आणि पॅन्ट. तर काही शॉपिंग वगैरे झालेली आपली. हे बघा दोघांच्या हातात थैल्या, इकडं पण थैला इकडं पण थैला. आणि सिद्धीला पण ड्रेस घेतलेला आहे आपण. आता आपण ते पॅन्ट एक्सचेंज करायला आणायला गेलतो ना शॉपमधनं, तोपर्यंत त्यांनी सिद्धीला ड्रेस घेतला. मला कचोरी खाणार समोसा. तर काहीच कचोरी खाणार होतो, बट दीदी म्हणली आपण आहे ना मसाला डोसा खाऊ. तर आता आपण तिकडं चाललेलो आहे मसाला डोसा खाण्यासाठी.
नाही काका, पुढं होतं ना ते.
आपण आलेलो आहे पॅन्ट चेंज करायला, इथं घेऊ आता. सिद्धीला काहीच डेली साठी लागत असता तर इथून घेऊन टाकू आपण चेंज करून. सिद्धी सिद्धी
मामा बघ काय करू लागला.
मसाला डोसा, मसाला डोसा सांगायचा सिद्धी आलेला आहे आपला मसाला डोसा सगळ्यांसाठी आणि एक वडा सांबार पण घेतला. गाईस श्री गणेशचा खूप चांगला असतो. खाती तू खाती? गाईस सिद्धीला दिले बिस्किट. तर गाईस दीदी ना फर्स्ट टाइम खाऊ लागली, तिला विचारू कसा झाला, कसा आहे रे?
मस्त आहे, छान टेस्ट आहे, मस्त आहे, मस्त आहे.
पप्पा आलेले आता आपण घेऊ सेल्फी स्टिक दीदीसाठी, दीदीला पाहिजे होती. तर चला, इतकी शॉपिंग केली गाईस आम्ही.
उभं होता आम्ही.
तर गाईस आता घरी जायचा टाइम आला आणि सिद्धी झोपलेली आहे, येताना पण ती झोपली. अस्तर पण घेतलेले आहे कारण की आपल्या दीदीची शॉप आहे तिकडं त्यांच्या गावाकडं.
मग पप्पा हे पर्स त्याची चेन लाव.
दीदी आलेली त्यांच्या शॉपसाठी ना लेस वगैरे घ्यायला, कारण की त्यांचा जनरल स्टोअर आहे गाईस, तिथं लेस वगैरे घेऊ आणि निघू गाईस आपण घरी, कारण की खूप लेट झालेलं. आता वाजलेले रात्रीचे साडेआठ आणि सिद्धी पण झोपलेली आहे. तर गाईस आता एक तास झालेला आहे, साडेआठ वाजता गेलते मम्मी आणि दीदी आणि आता वाजलेले साडेनऊ. आत्ताशी आले गाईस. लेस ते हे बघा मागं टाकलेलं आहे, पूर्ण दुकानाचं सामान घेतलेलं आहे, कारण की यांची दुकान आहे गाईस तिकडं त्यांच्या गावाकडं. तर गाईस ही सेल्फी स्टिक घेतली मी, तुम्हाला घरी गेल्यावर दाखवून, कारण की माझ्याकडे पण सेमच आहे अशी. सिद्धी उठलेली इथं. तर गाईस आपण करू सगळे कपड्यांचे अनबॉक्सिंग, तुम्हाला पण दाखवतो. स्टार्टिंग तर होती सिद्धीच्या पॅन्ट पासून. हे बघा गाईस, खूप सारे तिला पॅन्ट्स घेतलेले आहे आपण नाईट वेअर साठी. ही एक आहे, ही एक आहे, ही एक आहे आणि ही एक आहे. आणि ह्या छोट्या साईजच्या गाईस हे तिला तुरंत काम येईल, ह्या दोन आणि बाकीच्या मोठ्या. तर हे झालं. आता येते गाईस दीदीची बारी. हे बघा, हे आणलेलं आहे दीदीसाठी. हा एक टॉप आहे आणि हा एक आहे. तर गाईस हे झालं. हे शॉप शॉपचे त्यांच्या शॉपचे अस्तर आहे. त्याच्यानंतर येते सिद्धी, है की नाही सिद्धी? हे बघा, हा आहे सिद्धीचा टी शर्ट आणि ही त्याच्या खालची आहे पॅन्ट. हे झालं सिद्धीचं.
आत्याची मुलगी.
आणि हे आहे गाईस आत्याच्या मुलीचं, जिचं नाव धनश्री आहे. हे तिच्यासाठी टॉप आहे आणि ही जीन्स आहे गाईस. आणि याच्यामध्ये आहे आपले लेस वगैरे आहे बाकीचे. हे बघा, हे बघा गाईस, याच्यामध्ये ना सगळे स्टिचिंग मटेरियल आहे, लेस, धागे, दोरे.
कुठं जायचंय? अरे बाबा नको तू बसायला सांग जरा.
आणि लास्ट आयटम गाईस आपली सेल्फी स्टिक, ती पण दाखवतो तुम्हाला एकदम क्लिअर.
मजूर येते ना ते पण मज बाबा काय खाऊ का?
तर हे आहे सेल्फी स्टिक आर वन, जे की ब्लूटूथ वगैरे सोबत येते. हे बघा, ही अशी स्टिक आहे आणि ह्याच्यामध्ये येतं ब्लूटूथचं बटन. बिल्ड क्वालिटी पण खूप छान आहे आणि लेंथ पण इतकीच होती याची, जास्त लांब नाही होत. बॉक्समध्ये आपल्याला येते मॅन्युअल्स, जे की चायनीज भाषेत आहे, आपल्याला काही कळणार नाही. तर गाईस मी करतो ब्लॉगचा एंड. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन सबस्क्राईब करा. Thank you for watching, bye.